कोणीही मनात शंका आणू नये की मुंबई महाराष्ट्रापासून वेगळी केली जाईल, मुंबई तोडली जाईल, कारण निवडणुका आल्या की अशा प्रकारची टीका होत असते. म्हणून या सभागृहामध्ये मी निश्चितपणे सांगतो की मुंबई कालही महाराष्ट्राची होती, आजही महाराष्ट्राची आहे आणि जोपर्यंत चंद्र आणि सूर्य आहे तोपर्यंत ती महाराष्ट्राचीच राहील.
सूर्यचंद्र तुमच्या भाजपाचे नोकर नाहीये. सूर्यचंद्र तुमच्या भाजपचे नोकर नाहीत. सूर्यचंद्र आहेत तर राहतील. जब तक सूरज चांद रहेगा या घोषणा आम्ही पण देतो, पण सूर्यचंद्र तुमच्या मालकीचे नाहीत. जरी तुमचा देश मालकीचा तुम्ही लोकशाही मालकीची केली असली तरी सूर्यचंद्र स्वतंत्र आहे आणि सूर्यचंद्राचा आशीर्वाद मुंबईतल्या मराठी माणसाला आहे आणि म्हणून ही मुंबई महाराष्ट्रात राहिली. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते त्या काळातले सका पाटील बरं का यांनीही वेगळ्या प्रकारे घोषणा दिली होती, सूर्यचंद्र असेपर्यंत मुंबई महाराष्ट्राला मिळणार नाही. तेव्हाही आचार्य अत्रे म्हणाले सूर्यचंद्र तुमच्या बापाचे नोकर नाही त्यांचे. तेव्हा या घोषणा देवेंद्रजींनी देऊ नये. मुंबईतला मराठी माणूस आणि मुंबईचं अस्तित्व धोक्यात आहे आणि तुम्ही ते अधिक धोक्यात आणता या निवडणुकीत, हे मान्य करा. आणि आम्हाला असं वाटतं की आमची लढाई ही मुंबई आणि महाराष्ट्र आणि मराठी माणसासाठी आहे, त्याच्यामध्ये कोणी खोळ घालण्याचा प्रयत्न
आहे की त्यांना बोलायला काही मुद्दे नाही, त्यांना मुंबईच्या विकसित मुंबईचा प्लान काय माहिती नाही, त्यांना त्यांच्याकडे डेव्हलपमेंटचा अजेंडा नाही. सकाळी झोपून उठल्यापासून झोपतपर्यंत टोमणे मारायचा त्यांचा कार्यक्रम आहे. टोमणे मारत राहतात, त्यांनाही माहिती आहे महाराष्ट्राची मुंबई, मुंबई महाराष्ट्राची, सारं सारं जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत मुंबईला महाराष्ट्रापासून कोणी वेगळं करणार नाही. हे माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी, देवेंद्रजी या राज्याच्या सर्व चौदा कोटी जनतेला वाटत आहे. आणि त्यामुळं हे जे आहे ना, हे फक्त काहीतरी दिवसभर टीव्हीवर दिसलं पाहिजे, दिवसभर चाललं पाहिजे, काहीतरी लोकांनी आपल्याला ते सकाळी फेसबुकवर कमेंट केले पाहिजे, काहीतरी आपले लाईक्स डिसलाईक राहिले पाहिजे लोकांमध्ये, म्हणून ते करत राहतात.